तर Bhayan trass.
A few moments later.
तर राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा बऱ्याच जण म्हणलं कॅमेरा हातात घ्यावा जरा. पाटील भेटला मला काल. पाटील आलता पुण्याहून गावाला. म्हणजे पाटील मला आता मी बास पुण्याला नाही शिकणार म्हटलं, तिकडे काय मला शिकवणार, म्हणून मी इकडं आलो. तर त्याच्यावरून मला आठवलं की आपल्याला पोरांच्या लाईफस्टाईलवर एक ब्लॉग घ्यावा. तर विचारूया पोरांना, म्हणजे पदफरकट लाईफची पोरांच्या काय चालली आणि पोरांच्या आयुष्याला लागलेले बघूया, काय विषय नक्की काय झाला बघूया. आता यश त्वचा येते, पहिली यश त्वचाला विचारूया की तुझ्या आयुष्यात तू म्हणजे जगून तुझा काय फायदा आहे. सगळ्यांना आपण हाच प्रश्न विचारूया की तुझ्या आयुष्यात जगून काय फायदा आहे. तर आता यश त्वचा येईल, त्याला पहिला प्रश्न तर टाकूया, मग पाचवडला जाऊ आणि म्हणजे असं जायचं आपल्याला पाचवडला. तर जयाची पण गाठ घेऊ आणि जयाला पण विचारूया काय तुझ्या आयुष्यात काय झालं, म्हणजे काय चाललंय.
A few moments later.
तर आता यशा आलेला आहे. यशाला आता पहिला प्रश्न आपण टाकूया. यशा, तुझा आयुष्यात जगून फायदा काय मला सांग.
काहीच नाही.
नक्की म्हणजे तुझं काय भविष्यात काय विचार काय आहे?
खूप मोठा विचार आहे चाललंय.
म्हणजे खूप मोठं व्हायचं विचार आहेत का नुसतं विचार मोठे आहेत ती सांग.
बघू आता.
काय बघू?
पुढचं पुढं.
का तुला असा डायरेक्ट प्रश्न टाकल्यामुळे तुला जमना काय बोलायला?
हा.
विचार करून बोल थोडासा. कॅमेरा बंद करतो थोडा वेळ.
A few moments later.
Short असं झालाय, आपल्या यशाचा मागे ॲक्सिडेंट झाला होता. किती यशा वर्ष झालं असेल का? नाही, 7 महिने, 9 महिने, 9 दिवस झालं का?
नाही, 9 महिने.
यशाचं ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे आता यशाला काय म्हणजे एवढं उचलापाचलीचं कामं काय जमणार नाही. त्यामुळे यश आता यशनं फोकस केला आहे की अभ्यास वगैरे स्टडी वगैरे करायचा आणि भविष्यात काहीतरी करून दाखवायचा. तर यशा काय मग तुझं स्वप्न काय आता सांग थोडा विचार केला असेल का? विचार करायला टाईमच नाही दिला.
5 मिनिटे दे.
तर बराच वेळ झाला यशला आपण आता टाईम दिलेला, 5 मिनिटं होऊन गेली.
हो.
यशा काय म्हणजे तुला आता खरं खरं सांग नक्की तुझं भविष्यात काय विचार आहे?
शिक्षण घेणार आहे. कारण उचला बाचलीचं काय जमणार नाही ॲक्सिडेंट झाल्यामुळं.
हां, अजून
नोकरी शोधणार आहे चांगली.
20,000, 25,000, 15,000, 8,000, 10,000 शून्यातनं.
काय सुरुवातीला 15,000 दिला तरी. हो, शून्यच.
मी तर सांगतो एक तुला, म्हणजे माझं उद्दिष्ट तुला एक एक कुठला तरी कोर्स कर जेणेकरून ते तुला जमेल, शिक, त्यातनं तुला 4 पैसे मिळतील, मग तू तुझं घर चालवू शकतो.
हा. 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 हो.
नोकरी काही करू शकत नाही बाबा, नोकरी आयुष्याला झंड आहे आयुष्यात.
पण आता बघ घरची काय म्हणतात, घरचे म्हणतात नोकरी कर.
अरे घरची म्हणतात काय, तू काय घरच्यांचं ऐकत बसतो का?
नाही ना.
आणि मग आता काय ना काय तुला करणार.
लग्न होस तर जरा नोकरी केली पाहिजे.
अवघड. तर यशचं ड्रीम आहे लग्न होतं नोकरी करायची. आणि लग्न झाल्यावर काय करायचं? दाड्या
नाही, गाया बिया पाळू आपलं.
एक गाई गाणी एक बाई ठेवायचा. मोठा डायलॉगच आहे. तुझा म्हणते आता यशची लाईफस्टाईल आहे म्हणजे जरा वेगळी थोडीशी. यश तर म्हणजे शून्यातनं वर जायचे, म्हणजे सगळ्यांना शून्यातनं वर जायचं हळूहळू. बघूया, आपल्या आई बापानं काय कमवून ठेवलं नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला कमवायचे आणि आपल्याला साम्राज्य निर्माण करायचे. काय यश आहे?
बरोबर आहे.
तर शून्यातनंच वर गेल्यावर मजा आहे लाईफ जगण्यात.
हो हो.
चला आता जाऊया आपण थेट पाचवड. तर आता अशा रीतीने आम्ही आलेलो आहे पाचवडमध्ये जयंतची गाडी घ्यायला. तर जयंत काय आहे तुझं भविष्य म्हणजे काय आहे? जयंतला विचारायचं आपल्याला, तुला एक प्रश्न लागतो मी.
बंद नाही सांग, तुला जगून काय फायदा आहे?
काहीच नाही.
मग काय जगतो ते मग तू फॅनला घे ना फास, एका फॅनला तू, एका फॅनला म्हणतोय. काय भविष्यात म्हणजे तुझा विचार काय आहे?
फॅन गेली खाली.
मेडिकलमध्ये तुला काय प्रॉफिट आहे आपलं? स्वतः मला कधी होणार? हा
कठीण आहे.
बघा, जीव द्यायला लावणार फॅनला फडकं अडकून. आता मॉन्टी विचारतो जरा.
काय लागा काय?
मॉन्टी, काय तुझं भविष्यात ड्रीम काय आहे का पबजीच आयुष्य? हा
गेमिंग.
काय जगून काय फायदा तुझा मला सांग.
तू बंद करते मग सांगतो सगळं.
हा इकडचा फॅन मोकळा, इकडच्या फॅनला जे आहे, इकडच्या फॅनला तू ये.
कालवा करायला लॉगर युवराज आलाय.
बाजार बाजार. आम्ही व्हिडिओ कॉल आलाय.
काढला व्हिडिओ.
कुठल्या पूर्ण विचारायचे? एक इथं, ती दुसरं कुठे?
दुसरं दाखव की.
पुण्याला, इथे पुण्याला गेले असं.
सकाळी सकाळी गेलेत पुण्याला. अरे दुसरं दाखव की, नीट दाखव की.
ए बाजार आहे.
त्याला त्या बेडवर टाकले का झोपलाय तो कसं बोलायला लागलं.
The next day.
तर आज आमचा दिवस दुसरा उजाडलाय. पाटील कुठेतरी काल कामात शोधात गेलते. आज पाटील विचारत आपला, म्हणजे जसं काय आपण सगळ्यांना तो प्रश्न विचारत आलोय, पाटील तुला जगून काय फायदा आहे?
कायच नाही.
दे ना जीव. घरात तुमच्या <laughs> परत कार्याला खर्च किती, 3-4 हजार रुपये असेल तुझं.
जीव देऊन पण काही फायदा नाही. नाही का?
यार मग
चालते. मी काय म्हणते,
हं?
तू एक काम कर, मग तुमच्या घरात फॅन आहे का?
हां, आहे की.
ओढणी अडकून दे ना फास. भविष्यात तुझं स्वप्न काय आहे?
स्वप्न स्वप्न काहीच नाही आता सध्याला.
मग
करायचं होईल तसं करत राहायचं, थांबायचं नाही.
होईल तसं म्हणजे अरे लाईफ खेलते भी उसके साथ जो खिलाडी बेहतरीन हो.
थांबायचं नाही, पाय थांबला नाही पाहिजे अजिबात.
हा मग पाय, अरे मग पळायचं, कंटिन्यू पळायचं.
पळत राहायचं.
यश गत
काय यशगत नाही पळायचं.
मग पाय थांबला नाही पाहिजे असं का तू चुकीचं का बोलतोय? तू असं म्हणणार संघर्ष थांबला नाही पाहिजे.
मग संघर्ष नाही थांबला पाहिजे.
हा कोणी किती बी आपल्यासोबत खेळलं तरी आपण त्यांच्यासोबत नाही खेळायचं.
संघर्ष नाही थांबला पाहिजे.
आपण उलटी चाल चालायची, लक्षात ठेव.
कोणाशी चालत आता.
मग बाकी आता कसं काय लग्न बिग्नाचं कुठवर आलं तुझं?
नाही लग्न, अरे काय करिअर नाही, काय नाही, लग्न करतो.
अरे लग्न कर, डायरेक्ट करिअर होतं. लग्न झालं बायको हे आणा ते आणा केलं का नाही बरोबर, मग तू सीझन लाईन विचार. तर पाटील, कसं वाटलं आमचा तुला इंटरव्ह्यू?
खतरनाक.
हां
खतरनाक.
दोन शब्द बबलीसाठी बोल आणि सांग बबलीला की भविष्यात तुम्ही काहीतरी जगून फायदा करण्याचा फास घ्यावा लागेल आमच्यासारखा.
फक्त लक्ष ठेवायचं आणि ते पूर्ण करायचं.
काय पूर्ण करायचं?
लक्ष लक्ष एक ध्येय ठेवायचं काय ना काहीतरी.
बरं.
ध्येय पूर्ण केलं पाहिजे.
तर पाटलांचं असं म्हणणं आहे की ध्येय ठेवायचं आणि ध्येय पूर्ण करायचं नाही, करून दाखवायचं.
पूर्णच करायचं. करायचंच, करून दाखवायचंच की.
बेकार. तर पाटलांना एवढा संघर्ष कोणाकडे नाही. पाटलांनी आत्ता मला वाटतं किती महिने पुण्याला होता पाटील, एक महिना पुण्याला असेल. काय झालं काय माहित, पाटील आला सोडून बघा किती वाढलाय पाटील. अक्षरशः जेव्हा पाटला इकडे राहायचा तेव्हा घरी मम्मीच्या हातचं खायचं तेव्हा जाडजूड होता.
झालं होतं.
आता काय वाढला बेकार. पुणे बिणे टिकत नाही आपल्या इकडचा माणूस पुण्याला, म्हणजे जो टिकतो तोच मोठा होतो.
The next day.
तर आज आपल्याला भेटलाय दाद्या. बघ दाद्या, तर तुझा जगून काय फायदा आहे ती सांग.
दिवस लय फायदा आहे माझं.
काय फायदा आहे? आता ही काय करतोय सारखं सारखं पैशाचं ना दुसरं धंदाच नाही.
नाही बाबा, तसलं काय नाही.
शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट केली का बाई?
नाही बाई, तसलं काय नाही.
बरं सांग ना, तुला मी विचारलं प्रश्नाचं उत्तर सांग. जगून काय फायदा आहे?
अजून फायदा आहे, करिअर आहे.
काय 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 तर म्हणतात जगून माझा फायदाच नाही, शून्य. मी काय विचारते सांग ना, जगून तुझा फायदा काय, भविष्यात तू काय करणार आहेस ती सांग.
भविष्यात माझं प्लॅनिंग मी आत्ताच नाही सांगणार.
मग कधी सांगणार? मेल्यावर
नाही, ती जेव्हा ही होईल.
ताण लागेल तेव्हा हिर खांदायची,
नाही नाही, तसं नाही. जेव्हा ती हा सत्यात उतरल तवाच.
सत्यात उतरवायचं लागेल जाऊ. सत्यात उतरलं नाही, सत्य सगळं वाटलं व्हावं.
नाही नाही, जेव्हा उतरल तेव्हा सांगायचं. नाहीतर आधी सांगितलंय परत मग बेकार कमेंट होते ना.
तर तू कशाला आत्ता म्हणजे दादू भविष्यात हाय मला माहिती आहे तसं मी सांगू का पब्लिकला?
नको अरे.
दादून आत्ता कंस्ट्रक्शन साईडला ॲडमिशन घेतलेले आहे, बिल्डिंग कंस्ट्रक्शन ना कसं काय म्हणतात.
नाही, तसलं काय.
तर म्हणला इमारत बिमारत बांधायची, त्याला म्हणलं जाऊन दे, आमचा तो घराचा दुसरा मजला बांध पाहिला, मग बघू पुढचं नियोजन. आमचा घराचा मजला टिकला तर मग पुढं भविष्य तुझं.
बरोबर आहे.
ना का जायचंय तुला कुठं काम आहे का आता आपल्या तिथे?
नाही.
वॉचमॅनचं काम करायचं का?
<laughs> जाऊ की.
तर दादूचा पण जगून फायदा आहे भविष्यात काहीतरी, पण मला नाही वाटत जास्त काळ जगेल. बेकार आहे दुनियादारी.